पुण्य आहे महाराज. बाईनं सांगितले नवऱ्याला, तुमची माय तंबाखू खावली आहे, ढेलच बी वंगळ करली आहे, रोज लोकांसंग भांडणं बी करली आहे, आणि सकाळी उठलं की मला कोटकोट लावली आहे. मग यांना म्हणला काय करू, माईची बाज उचला नेऊन ढवात टाकून द्या गावच्या कडला. हे बी बायकोच ऐकायचं होतं महाराज. काय सांगा, उचलला बाज रात्री 12 वाजता माईची 80 वर्षाच्या, आणि उचलून घेऊन चालला महाराज ढवाकड. रात्री जेवताना झोपीच्या गोळ्या टाकल्या त्या जेवणामध्ये, म्हातारी घुर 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 झोपली महाराज. उचललं बाज घेऊन चालला हर हर महादेव हर हर महादेव. जात असताना एक आंब्याचं झाड होतं, आंब्याच्या झाडाचा तुटलेला फाटा म्हातारीच्या दोस्तीत बसला पट्टमन. म्हातारी लगेच उठली की टन मन झाडावर जाऊन बसली महाराज. म्हातारी बी उशीर होती त्या काळामध्ये, त्या काळातल्या काही म्हातारीला पोहणी खेळता येते महाराज, हेला काही माहित नाही तुम्हाला सांगतोय का, लई हुशार माणसं त्या काळातले. म्हातारी झाडावर गेली, गेल्यानंतर ह्यांना हर हर महादेव म्हणून बाज घेऊन तसंच डोहात टाकला महाराज. घरला आला, घरला आल्या परी बायको ओवाळाय तयार आहे महाराज. वंगळे कर्म केलं की बघा लगी ओवाळणी, बरं झालं म्हाताराची कटकट गेली, साडेसाती गेली, रोज तंबाखू बी खाऊ लागती, ढेलच बी वल्ल कराल ती, आल त्याला भांडणं कराल ती महाराज. लगेच ह्याला पाय धुवाय पाणी, लगेच ह्याच्या तोंडामध्ये साखराचं, ह्यांना म्हणला साखर का, आता म्हातारी मेल्या म्हणतर कडू काढावं लागतं की, ह्यानं तिच्या तोंडामध्ये महाराज, ह्यानं त्याचे पाया पडन, तिने ह्याचे पाया पडतो. मला सांगतोय का, हिनं त्याला ओवाळ, तिने ह्याला ओवाळ, रासोल जिलबी खा बासुंदी खा कलाकंद खा. आता रासोल म्हातारी गेली, म्हातारी गेली, कटकट गेली, एवढी खुशी झाली म्हणलं सोनाला काय सांगू महाराज. पण असं घडलं इकडं, रात्रीच्या 4 चोरी करून त्या झाडाखाली गेल्यात वाटून गेला महाराज. 50-50 लाख रुपये फोडल्या तोरण्याची बँक, एवढं सोनं एवढं पैसं, त्याच झाडाखाली गेल्यात महाराज. आणि ते काय म्हणते, तर तुला 10 लाख, ह्यानं म्हणते त्याला 10 लाख, एवढं सोनं तुला, एवढं चांदी मला, तुला एवढे ह्याला एवढे. वरून म्हातारी म्हणले माझ्या बी नावचा एक वाटा करा रे. चोर जे पळाले महाराज, न न न न सोनं सोडून 6-6 महिने हागून चोराला. मसोबाला निवद कर, पश्चिमाला कर, अर्गमाला कर, बरगमाला कर, काय म्हातारी सोडच ना महाराज. म्हातारी झाडाहून खाली उडी मारली महाराज. आता हे सोनं चांदी भरायला का पिशवी घेऊन गेल्या का? त्या काळामध्ये नवारी साड्या होत्या, नवारी अजून माईच्या अंगावर आहेत बघा महाराज. तिनं असं केली, 3 वार फाडली, 3 वार, तेव्हापासून सवारी तयार झाली महाराज. हे सवारी पहिलं नव्हती, पहिलं नवारीच होती. मग 3 वार फाडली, सोनं चांदी पैसा सगळं त्याच्यात भरली महाराज. आणि भरून लुटू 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 4 वाजता घरला आली. हळूच कवाडीला मारले, बाब्या अजून झोपू नाहीस का रे? सून म्हणली फक फुक फक फुक फक फुक. अगं माय ग भूत घरला आलं की अजून. आता तिनं तिकडं पड, ह्यांना इकडं पळ, कोणी कणगीत पळ, कोणी पोत्यात पळ, कोणी बाथरूम मध्ये पळ, कोणी संडास मध्ये पळ, जिकडं वाट मिळाल तिकडं. अगं माय गे सून फक फुक फक फुक फक फक.
आता करावं का महाराज? माय भूत करणार. आता कोण कवाड? ए बाब्या कवाड काढ रे, तुझा दिवा बाजू दे. कोण कवाड काढ? तुझा कवाड काढा म्हणजे हे ना तूच खा काय काढणार? भूत आहे का मला गेळा म्हणालोस का? पोरग पळत पळत जाऊन महाराज घाबरत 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 कवाड काढलं. कवाड काढल्या काढल्या म्हातारीनं दन मनबिंड घरात टाकली. सोनं तेवढंच, चांदी तेवढंच, पैसे तेवढंच. महाराज सून बघितली, बघितल्या बघितल्या सुनला आता इकडं टाकू का तिकडं टाकू, तिकडं टाकू का इकडं टाकू, गडबड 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 गडबड. माझा काटा काढा म्हणतास की रे तू? माय मी नाही, बायको सांगितल्या मला काढ म्हणून. हे म्हणजे मी कुठे म्हणलो? तुमच्या मनानेच तुम्ही नेऊन टाकलो की. महाराज काय सांगाव मग? माय ज्या ढवात तुला टाकलो एवढं सोनं कुठं? अरे म्हणली त्या ढवात भरून सोनं आहेत, त्या ढवात पैसे आहेत, त्या ढवामध्ये हिरे आहेत, मला उचलच नाला का करू म्हातारी माणूस? ह्यानं म्हणला रात्रीच्या विचार करून म्हाताऱ्या मायला टाकला तर एवढं मिळालंय, उद्या तरण्या बायकोला टाकाव हिनं किती आणल म्हणला मनात. रात्रीच्या गेला बाराडीला 10-15 गोळ्या आणला, जेवणामध्ये मिसळला आणि 12 12:30 झालायला बायकोची बाजू उचलला, हर हर महादेव म्हणून टाकला महाराज. म्हातारी इमानदार होती म्हणून नवे गहू खायला आली, हिनं बैमान होती म्हणून तिकडच निघून गेली महाराज. म्हणून बैमानी करायचं नाही महाराज. बैमानी केलं तर काय होते तुम्हाला सांगतो का, या संसारात दुःखच भोगावं लागतंय. जगात सगळ्या माणसापाशी दुःख आहे महाराज, पण सुख आहे ते केवळ संतांच्या संगतीमध्ये. जो देखे सो
जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नहीं रे, जो देखे सो।